सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. पती माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर,
माया त्याची माझ्यावर, माया त्याची माझ्यावर.
पती माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर,
माया त्याची माझ्यावर, माया त्याची माझ्यावर.
जीवाला आधार नाही दुसरा कुणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. लाखात एक आमचा जोडा, शोभून दिसतो हिरवा चुडा,
शोभून दिसतो हिरवा चुडा, शोभून दिसतो हिरवा चुडा.
लाखात एक आमचा जोडा, शोभून दिसतो हिरवा चुडा,
शोभून दिसतो हिरवा चुडा, शोभून दिसतो हिरवा चुडा.
त्याच्या वाचूनी दुनिया आहे सुनी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग.
सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग.
पाहिलं त्यानी पहिल्याच वेळी, तेव्हाच खुलली माझी कळी,
तेव्हाच खुलली माझी कळी, तेव्हाच खुलली माझी कळी.
पाहिलं त्यानी पहिल्याच वेळी, तेव्हाच खुलली माझी कळी,
तेव्हाच खुलली माझी कळी, तेव्हाच खुलली माझी कळी.
काय बाई सांगू लग्नाच्या आठवणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग.
सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग.
बळ दे माझ्या जोडव्याला, यश दे माझ्या कुंकवाला,
यश दे माझ्या कुंकवाला, यश दे माझ्या कुंकवाला.
बळ दे माझ्या जोडव्याला, यश दे माझ्या कुंकवाला,
यश दे माझ्या कुंकवाला, यश दे माझ्या कुंकवाला.
साता जन्मासाठी ठेव बाई गाठ बांधुनी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग.
सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग.
सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळं मणी ग, सुखी ठेव आंबे कुंकवाचा धनी ग.